स्नेहा दीदी काय करते का आज मकाच्या भाकरी बनवलेल्या आणि दीदी मसाला भाजून घेते चिकन धुवून घेतलंय आहे का अजून बरं दे मग चांगलं दोन तीन पाण्याने चांगलं चिकन धुऊन घेतले आता आपण याला मॅरिनेट करून ठेवलं थोडस हळद मीठ आणि लिंबू टाकणार ऍक्च्युअली ना आदरक लसूण आणि मीठ टाकायचं मग आता येक नारे बारी नारे। ममी ना, में <laughs> मला एक लिंबू पि दिदी आज तिच्या पद्धतीने बनवणार आहे मम्मी आहे ना त्या मसाल्यामध्ये आहे ना टमाटा नाही टाकला आम्ही टमाटा टाकले मला टमाटा आवडतच नाही चिकनच्या भाजीला एखादं टाकायचं असं मस्त वाटत वेगळी चव लागत टमाटरने आता जे मध्ये अर्धा ग्लासिंग पेस्ट टाकलास तर पण आम्ही अर्धा ग्लासिंग याच्यात टाकून दिले स्नेहा दीदीला मी भाजी शिकवते बर का आज मला ना आता जी जनरेशन एक एकटी कशी भाजी करते तशी भाजी बनवायला मला आवडते मग मी काळ्या मसाली बनवते तर मला काळ्या मसाली शिकवते बघितली आहे तशी काळ्या मसाली तेला आता मसाला वाटून हा सगळं टाकलंय आता मला मम्मी मसाला काढून घेतली सगळं टाकलंय म्हणजे लसूण आद्रक मिरची टमाटर खोबरं मी भाजून वाटून हा ते खोबऱ्याचं आम्ही ऑलरेडी बनून ठेवलं त्याला असं तव्यावरती हे नाही करायचं मग भाजल्याला खाली वाटणाला घ्यायचं थोडस दोन दोनच्या मग घर बस साहेबांनी सामान आंद मार्केटला जाऊन भाजीपाला पावसामुळे लय माग झालाय बघा गा। काकडी गाजर आदरक बीट बटाटे टमाटे मसाले लिंबू मसाले आमचे संपले होते मसाले पण हे बघा आम्ही असे मसाले आणतो आन आणि मग याचा मसाले आणायचे थोडेसे भाजून करायचे आणि मग वाटून घ्यायचे याचा घरचा घरगुती मसाला म्हणून ठेवतो मी मसाले तर पाकिट आहे आणतच नाही कुणी सोहाना मसाला एवढे मसाला वापरतात ना ते तस नाही मी असे घरी बनवून ठेवते कोथंबीर मस्त गेली हम्म

आणि एकदम बारीक असं ते खडबुड खडबूड नको ठेवू मग मम्मीला ते आबडधोबड आवडतो त्या दिवशी त्या दिवशी पावसन ते करत होत्या ना आमचं दुसरं मिक्सर होतं का ते त्या इजानी उडवलं लगेच बटन चालू होतं खालून बंद होतं पण बटन चालू होतं आणि हे जिकड कडकडलेली याच्यात मिक्सर मध्ये लगेच आवाज आला ते जळूनच गेलो आमचं न्यू मिक्सर आहे बा का आता, आता ले। ले। ते भारी ओलं होतं अगोदरच हे पण चांगलं मला आता आवडलं बाबा हे पण चांगलं मम्मीला जुन्याच गोष्टी आवडतात ते चांगलं होतं वजनदार होतं तुम्हाला काय विचारले तर का मग आंघोळ करून घ्या पाणी तापलं पहिले कधी पण कोथंबीर धुवून घ्यायची त्यात खडे माती काही असत भाजीपाला आहे ते धुवूनच घ्यायचं जेव्हा आपल्या स्वतःच्या शेतातला असेल का मग तेव्हा ते चांगलं असलं तर घ्यायचं मग असं बाजार मार्केट मधलं कसं असं कुठं पण भाजीपाला पडतो हे होतो ना

दीदी भाजीमध्ये गरम पाणी करून टाकणार आहे त्यासाठी साईडला गरम पाणी ठेवते फुटलेत मौरी फुटत असते जिरे तडतडलेत पडला हळच खर पोळून भगुल्या चमच दिला टाकून गरम मसाला टाकला नंतर म्हणजे नंतर सुगंध येतो चांगला मस्त कलर आला मसाल्याचा पण अजून कलर खूप छान मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा तेल सुटूस तर आणि मग चिकन टाकायचं चा. बघा मस्त मसाला तेल सुटूस तर परतला दिदीने हळद मीठ लावून ठुलतं चिकनला आता चिकन आपण टाकून घेऊ पाण्याला पण तिकडे उकळी फुटली कधी पण गरम पाणी टाकायचं चिकनला मी अजून मीठ टाकलं नाही मीठ एकदम मस्त टाकणार आहे म्हणजे कळत कि कमी जास्त कसं टाकायचं आता याला आपलं चिकन पण आपण मसाल्यामध्ये चांगलं परतून घेतले आता इथे मी हा गरम मसाला टाकणार आहे जमीन घरगुतीमध्ये

झाली आता भाजी कलर पण छान आलाय आता त्याला मस्त शिजून घ्यायचं आहे पाच मिनिट शिजून घेऊ आणि मग गॅस बंद करू चला आता जेवायला बसले जेवायला आहे बघा कशा मकाच्या भाकरी केल्यात नाही आज मका आणून दळून भाकरी करून मकाच्या भाकरी बघा चिकन आणखच मी आधी तिनी केलं मग यादी दिली केलत सगळ्या स्वयपाक केलेच करा आता ती सवयपाक केली छान छान हे बघा सलाड खाल सलाड गाजर पीठ कांदा सब खाणे का फ्लत्टी टुलाजि अवाड़ितो, ब क्ःसा हो चिलत वल्म, भुलाजि, ऑ्लाजि, लिरत को लास्ट तो इसने है प्रोटीन रहती है उसमें खाई से तो जितने भी नहीं खा बस खाने में तो भारी भाजी खाली नहीं है दिल्ली की दे लेट है तो मैने लोगे ट्रक ये सुधा नगर गरम गरम ही पूरते बाكله में जाकर दोवा करके अपन और लगे रखते हैं Gracias.